एक लाख महादेवाला बेल व्हायला आणि पप्प्याचा बाप म्हणला जेवण आजच्या दिवस काय तुमच्या पोटात बरम्या नांदायला. अरे उपाशीच मेला पप्प्याचा बाप आणि महादेवाला सव्वा लाख बेल व्हायला. हम्म. कारण कशा बायको असली की जीवनात उदंड फजिती असती. आम्ही घोडी घेतली गणेश बुवा, शेतात जाल दुसरा नाद नाही ना काही, मग शेतात झाला घोडी, त्या घोडीवर बसलो. ते म्हणला घोडी चांगली, पहिली दुसरी तिसरी तिन्ही चाली चांगल्या होत्या, त्याला दहा अकरा हजार रुपये इनाम द्यायला मस्त घोडी होती, आहे की नाही बाप्पा. त्या घोडीवर बसलो मी आयटीत, पण त्या घोडीली एक खोड होती, ती लोंबकळलेल्या बोरी खालून चलत होती. रिकिबीत पाय गुतला नाही, उडी हाणली भैयासाहेब म्हणून जमलं नाही तर थुत्तरवर बरडा असतं. वैकुंठवासी बापसाहेब मालकाचा शब्द आठवला, आंधळ घोडीशे पायंदळ भला, आंधळ घोडीशे पायंदळ भला ना अवकुसळ बायको शरण का भला. काय करायचं लय. आणि तुम्हाला वाटतं का पैशावाले सुखी असतात बायकाय ना? विद्यमान कलेक्टर भेटलं मागच्या पंधरा दिवसात, फक्त नाव सांगून. कोणाच्या अंगावर गौऱ्या नाही टाकल्या पाहिजे ना, आपण त्यासाठी येत का कोणाचे वाभाडे काढू नये. जिल्हा ताब्यात, जिल्हा ताब्यात ब्याण्णव एकर जमीन बापान कमिली, पोराला कलेक्टर केलं, जिल्हा ताब्यात. डोळे भरून आले. म्हणलं काय झालं साहेब? काय नाही महाराज, सात दिवस जनतेची सेवा करतो आणि सुट्टीच्या दिवशी आईबापाकडे जावा तर चौदा वर्ष झालं बायको जाऊच दे ना. काय वाटूळ असन ती, लय वाटूळ येत बाबा काही काही. हो चांगले चांगले झाडं पाडले काय काय वाटुळी ना. हा अहो दोन दोन ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या आंब्याच्या भरल्या, इतके आंबे उतरले आणि वाटूळ आली ना आंबा बुडातून पालथा केला. काय वाटूळ, जिल्हा ताब्यात, जिल्हा ताब्यात पंक्चर करून टाकला नवरा बायकून, पंक्चर. किती संसारात सुख आहे का त्याला. ती म्हणली सात दिवस लोकांची सेवा करतो ना आठव्या दिवशी माय बापाकडे जातो, माया संग कशाला लग्न केलं रे तुन तुने. कलेक्टरला म्हणली बायको, कलेक्टरला. शिवजी कासाराची बायको सात्विक होती महाराज, किती सात्विक ऐका ना पुढे. माझ्या माईनो पांडुरंगाला मंजुळा वाहिल्यानं महादेवाला पाणी वाहिल्यानं लय मोठे पण येत नसतं. तुम्ही नवऱ्याला किती जीव लावता याच्यात तुम्ही मोठे आहात. नवऱ्याच्या पाया पडत नाही महाराजाच्या पाया पडत. तू ह्या पापानं महाराज धोत्रा सगळं जळण चालती महाराजाच्या पायाला कपाळ घासायला. हे मला नाही कीर्तन असं, तुम्हाला आवडलं असं कीर्तन, मी काय तुमचा काय रोजदार आहे काय का सुमळ्या गिमळ्या थोडा चोंबळ्या थोडा, मला नाही. तुम्हाला आवडलं असं कीर्तन, तुमच्या अंडरवेली बनेल धोल नाही आलो. मग वर्षाला पटल असं कीर्तन, हे यायला पटल, हे तर उद्या मला साडी नेसून नाचितीन. हो ते ना ज्याला पैशाचा जोर आला त्या हराम खोरानं परमार्थाचं मात्र केलं, कोणाला बोलून त्याला पैसे द्यायले. तुमच्या घराला कुलूप लागन, कुलूप. विठाला विठाला.
उधळीनात का तुम्ही बाजारात पैसे, पण वारकरी संप्रदायात बट्ट्याबोळ करू नका. हा संप्रदाय कष्टानं लोकांनी सांभाळलाय. मागच्या महाराज शिळे मधुकरीचे तुकडे तीन तीन दिवसाला पाण्यात भिजून खाल्लेत जुन्या लोकांनी, आणि संप्रदाय इथपर्यंत आणलाय. आणि या कालपरच्या पैशावाल्याने म्हशीच्या गळ्यातला ढोण्या करून टाकलाय. कुलप लागते घराला कुलप. विठाला विठाला. पैशाचा माज नसला पाहिजे. मुंबईला गेलो त्या दिवशी कीर्तनाला, तर टोल नाक्यावर टाळे वाजिणाऱ्याला पावणे तीन कोटीची गाडी. टोल नाक्यावर टाळ्या वाजिणारा पावणे कोटीच्या गाडीत बसतोय, आणि आपण कशाला अशा उड्या हाणायच्या कोकण्या म्हशीवानी. इतकं जग पुढं गेलंय. हा पैशाचा माज कुठं नाही उतरला पाहिजे. देवापाशी लिंता असली पाहिजे. विठाला विठाला विठाला. काय सांगू लागलो.
पत्नी शिवजी कासाराची पत्नी शिवजी कासार
शिवजी कासार. हा ऐका ऐका, बाईनं मालकाचं दर्शन घ्यायचं. तिला भारतातल्या कोण्याच महाराजाच्या पाया पडायची गरज नाही.
वा
आणि जी नवऱ्याच्या पडत नसेल ना, तर तिनं कोण्याच देवाकडे गेली तरी देव तिच्याकडे पाहणार नाही. त्याच्या गोळ्या नाही संपल्या. आणि नवऱ्याच्या पाया पडत असेल तर तिची देवावरी सत्ता. नैवम गिरगावकर लिखितम किंवा नैवम गांजा कसम लिखितम. मालकाचं वाक्य इतक्या मोठ्या आहेत तुम्ही, इतक्या मोठ्या सोंग करी जाऊ नका.
व्रतार
वा वा वा. तरी भोगीता भ्रतार, तरी भोगीता भ्रतार. क्या बात है, वा वा वा.
साजे अलंकार तरी भोगिता व्रतार.
घोकिता भ्रतार जिचे होता दर्शना मिळे पोट भरी अन्न. जी का भाग्याची आहे व तिचा पती तिचा देव. मानी व्रताराची बोली धन्य जगी ती माऊली. सोंग नाही करायचे. एक लाख महादेवाला बेल व्हायला आणि पप्प्याच्या बाप म्हणला जेवण आजच्या दिवस काय तुमच्या पोटात बरम्या नांदायला. अरे उपाशीच मेला पप्याचा बाप. आणि महादेवाला सव्वा लाख बेल व्हायला. हम्म. बेल नाही व्हायलाच तो दगड टाकले. सांगा पुरा.
येती तैसे दगड मंत्र पुष्प देवाची, मंत्र पुष्प देवाची, मंत्र पुष्प देवाची.
माझं वाक्य आहे काय? आपण जर नीट वागत नसेल तर आपल्या परमार्थाला काही किंमत नाही. वागण्याला किंमत असते माझ्या माईनो, वागण्याला वागण्याला. नवऱ्याला मालक म्हण जा, म्हणा जा मालक नवऱ्याला. कधी कधी धनी म्हणी जा. नवऱ्याला धनी म्हणणार बाई आहे का? तिच्या चपलाचं मंदिर बांधतो मी. हे म्हणत्यान मेला आमच्यावर दगड का टाकायला? त्याचं कारण सांगतो भैयासाहेब. एक बाईनं कमेंट टाकली होती म्हणे कीर्तनात, मला मोबाईल तर भारीचा नसतो, पैसे आहेत माझ्याकडं, पैशाला काय कमी नाही, मी कुतणार माणूस नाही, मग हाऊत भरलाय आणि रिकामा बी होत नाही, पाईप बी आहे. हा, तुमच्या इतके नाही तर नाही, कारण तुम्ही जनतेचे असताल, मी विटेवरच्या मालकाचा सेवक आहे, मी तुम्हाला चांगलं माहित आहे. चला पैसे झाकायचं तुमच्याकडूनच शिकलं पाहिजे. हे आमची येडे बोंबलं तीत कीर्तनात. एक जण म्हणला महाराज हाऊत भरला म्हणजे किती पैसे आहेत? म्हणलं तुझ्या पाया पडायची गरज नाही, इतके आहेत. हाऊत भरला म्हणजे मला काय खासदार की आमदार की थोडीच लढवायची, आणि मी त्या ह्याच्यापेक्षा कुठं कमी, हे माया पाया पडते तर. आपण इतके मोठे आहेत, जरा हिशेबात राहत जा.
हो.
आमचा पुतण्या म्हणला मला ग्रामपंचायत लढवायची, नऊ एकर जमीन इकली, नाशिकला कडे कांदायला. हो, चांगला चाली म्हणत होता, मस्त चाली म्हणत होता, लोक पाया पडत होते. संध्याकाळी रातच्या पाकिट घेऊन येत होता, एटीएम बंद असलं तरी बी. सरपंच व्हाल, नऊ एकर म्हशी, चौदा नऊ एकर जमीन, चौदा म्हशी, इशी गाई. पप्याची माईन ते गेले नाशिकला आता खडे उचलायला उकरायला. हो, म्हणलं कसं गार लागायला आता, आता भाऊ हाच का पुन्हा सरपंच नको म्हणला, मरूस तर काहीच नाही ना आता होतोय तू. <laughs> आपल्या लोकांना यायच्या नादी लागायची, यायला खुर्च्यात बघायचं आपण, आपल्याला हीच खुर्ची बरी आहे महाराजांची, आहे का नाही? मालकाच्या दर्शनात सर्व पुण्य. चला, मुलगा वारला, शेजारणीनं कानात सांगितलं शिवजी कासाराच्या पत्नीच्या. बाई सात्विक होती हो, नवऱ्याचा आदर करणारी होती, पण शेजारणीनं कानात औषध टाकलं. काय तू ह्या नवऱ्याला कळतं का? उठलं की सुटलं तुकाराम महाराजाचं कीर्तन. पोरग मरायला घरी ताप आली, त्याला काही कळलं नाही. त्याच्याकडे खांद्यावर पोरग घेतलं, तुकोबाराच्या कीर्तनात बाई आली. नवल सांगतो हा, इंद्रजीत उठीला नाही. इंद्रजीत जावाई होता भैयासाहेब पंढरपुरातल्या मालकाचा, मेल्यावर उठीला नाही. पुढचं नवल पहा. आणि मग कीर्तनात काही ठराविक मावल्या बसलेल्या होत्या. तुकोबाराच्या कीर्तनाला गर्दी कसली आली? तर काल इंटरनेट नव्हता, मोबाईल नव्हता, काय नव्हता, स्पीकर नाही, लाईट नाही, मशाल लावलेली, चौदा टाळकरी. पण योग इतका होता महाराज, श्रोते कमी होते पण दर्जेदार होते. तुकोबाराच्या कीर्तनात मंबाजी गोसाई बसत होते. मंबाजी गोसाईला उठवायला सकाळी शिवशंकर येत होते, कानात शंख वाजित होते, उठा. आपल्या स्वप्नात तरी शंकर येत का? इतके मोठे मंबाजी गोसाई. अनगडशहा फकीर तुकोबाराच्या कीर्तनात. कोण फकीर? दुकानात धुपन काढतो तेव का? अनगडशहा फकीर ज्या भागात पाऊस पडत नाही त्या भागात आज चिमटा वाजल्याबरोबर पाऊस पडत होता. ला इलाहा ला इल्ला ला इलाहा ला इल्ला ला इलाहा ला इल्ला ला इलाहा ला इल्ला. ज्या भागाकडे तोंड केलं त्या भागात पाऊस पडत होता. ब्रह्मवेत्याच्या अधिकाराचा को फकीर तुकोबाराच्या कीर्तनात बसलेला. त्याच्या डाव्या मांडीला मांडी देऊन पाचव्या क्रमांकाचा राजा. पाचच राजे झाले भारतात, फक्त पाच. आणि एक राजा कृतायुगात झाला, त्याचं नाव आहे चक्रवेन. त्याच्यानंतर पाच राजाच्या नंतर राजा झालाच नाही भारत देशाला. एक राजा कृष्ण, दुसरे विदुर, तिसरे कनक आणि पाचवा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. पाच राजे, पाच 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 पाच. छत्रपती शिवाजी महाराजांनाच राजे का म्हणता आलं? कारण तुकोबारायची कीर्तन ऐकून, पाईकीचे अभंग ऐकून जनतेची सेवा कशी करावी ही छत्रपती शिवाजी महाराजांना कळाली. म्हणून पाचवा क्रमांक छत्रपती शिवाजी महाराजांचा लागला. आणि हा रयतेचा राजा, धर्मनिरपेक्ष राजा. महाराज, क्रमांक हा कोणाला येत नसतो. ठीक आहे, आमच्या मित्राला आदर्श रिकामी जागा पुरस्कार द्यायला, रिकामी जागेतलं सांगत नाही, माईक चालू आहे. आदर्श रिकामी जागा राज्यपालांनी पुरस्कार दिला आणि एकोणीसशे दिवशी आमचा मित्र लिव्हर फुटून मेला, इतकी दारू पित होता. राज्यपालाचा काय दोष आहे? ह्या मधल्या सुमळ्याचा दोष आहे, पाठपुरावा करणाऱ्याचा. राज्यपालाला काय माहित होते हे कसं आहे म्हणून? हे जे खालची देत होते का कागदपत्र? मग मला सांगा, एकोणावीसव्या दिवशी ज्याचा पोट फुटून दारून तो मरतोय, त्याला आदर्श पुरस्कार देणं हे किती मूर्खपणाचं टोक आहे. पुरस्कार कोणी दिला आणि कोणाला दिला याला महत्व आहे, याला महत्व, याला महत्व आहे. कुठं कसल्याही पुरस्काराला किंमत नसती. चला, काय सांगू लागलो, शिवबा कासार. रयतेच्या राजाला पाचवाच क्रमांक का याच्यावर म्हणतोय मी. महाराज, ही तुकोबारायची संलग्नता आहे, तुकोबारायांनी दिलेला क्रमांक आहे की राजे, तुकोबारायांनी विचार, राजेंनी विचारलं, तुकोबाराय मला एवढं का मानता, पुन्हा तुमच्या नंतर राजा होणे नाही. एक सूत्र सांगतो तुम्हाला, एकच सूत्र. तसे सत्तावीस सूत्र आहेत छत्रपतींचे, तुकोबारायांनी ओवलेले बरं. तुकोबाराय मी भंगीरायचे कधीच सांगणार नाही, मला आवडतच नाही. एक तर वाचून सांगतो, अन्यथा चांगल्यांचं सांगतो, मधल्या बाजारायचं सांगत नाही, गरज बी काय. तर एक सूत्र होतं, कल्याणच्या सुभेदाराची सून, सहा स्त्रियापैकी ती, महाराष्ट्रात सहा स्त्रिया सुंदर होत्या, त्याच्यापैकी ती एक सुंदर होती. किती सुंदर होती, अमावस्याच्या रात्री तिच्या दाताचा प्रकाश पडत होता. कवीने वर्णन केलंय. अरे काळ्या रात्री चमकत होत जिच्या रूपाच ऊन, अशी देखणी होती एका मुस्लिमाची सून. पाचवा क्रमांक का आला? अरे तिला पाहुनी आई म्हणाला, अरे तिला पाहुनी आई म्हणाला, राजा तो शिलवान, आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होत हिंदू मुसलमान. म्हणून पाचव्या क्रमांकाचा राजा वाद घालणारा नाही, जातीय तेढ निर्माण करणारा नाही. एक लक्षात ठेवा, कोणीही कोणाच्या जातीसोबत भांडू नका आणि कोणीही कोणाच्या जातीला कमी समजू नका. असं जर गंडल आला असेल तर ऐका गिरगावच्या बाळ्याचं, भारतात एक बी जात नाही की त्या जातीत हरामखोर लोक नाहीत. भारतात एक बी जात नाही की त्या जातीत भडवे लोक नाहीत. सतू पाटील, भारतात एक बी जात नाही की त्या जातीत भडवे लोक नाहीत. भारतात एक बी जात नाही की त्या जातीत चांगली माणसं नाहीत का? पाचशे सत्तावन्न किलोमीटर जामदे नावाचं गाव येते, पंढरपूर ते जामदे गाव पाचशे सत्तावन्न, पाचशे सत्तावन्न किलोमीटर अंतर कापून बारा दिवसात दर महिन्याच्या शुद्धवारीला पारधी समाजाचा माणूस माझ्यापेक्षा मोठाल्या माळी घालून येतोय. दर महिन्याला लाहोर चित्र ससे धरणाऱ्याच्या कुळातला माणूस एक नाही पन्नास साठ लोक दर महिन्याला पाहतो का नाही बाप्पा आपण? पारधी समाजाची माणसं, पारधी समाजाची लोकांना वाईट म्हणायची काय ताकद आहे? कशामुळे वाईट म्हणतात? आणि तुम्ही काय प्रयत्न केल्याच्या नंतर या देशातली एखादी जात निघून जाईल? होऊ शकतं का बाया साहेब? होतंय का तुमच्या राजकीय सत्तेत? नाही होऊ शकत, नाही होऊ शकत, नाही होऊ शकत. टोल नाक्यावर टाळ्या वाजणारा माणूस संत परंपरेतल्या गाथ्यात आला, त्यानं टाळ्या वाजायचं बंद केलं आणि टाळी वाजवायला सुरू केली. कीर्तनात काय असती? टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची. टाळी आहे पंढरपुरात, मरेपर्यंत टाळी वाजिली. आज त्याचं सकाळच्या काकड्यात नाव आहे कानोपात्रा खोदू पिंजारी तो दादू भजनी अभेदू हरीचे पायी.
यारी दादू
अशोकराव चांगला वागणारा कोण्याही जातीत असो. सज्जन नावाचा खाटीक काय खवा इकित होता का? कशाला पेढे इकिन बायासाहेब? तो तो मांस इकित होता, पण सकाळच्या काकड्यात त्याचं नाव आहे. का? तो इमानदारीने वागत होता. बुट शिवणारे रविदास महाराज, या ईदभर पोटाची खळगी भरणारे संत रविदास महाराज बुट चपला शिवायचे. आज किती लोक त्या आता चालू आहे ना सध्या कुंभ कुंभमेळा प्रयागराजला किती लोक गेलेत?
कुंभमेळा, प्रयागराज प्रयागराज.
हो, इशीच तोटे खिशात घालूनच गेले. हो, आणि तोटा खाऊन प्रयागमध्ये थुकतू, ह्यो प्रयागमध्ये खडा खाणून जरी पुरला त्याला मोक्ष आहे का? काही निमित्त आहे का नाही त्या प्रयाग? अहो कुंभ तिथं भरत असतोय, तिथे राजा बळीने हरण केलेला अमृताचा कलश ज्या ज्या ठिकाणी टेकला तिथं कुंभ भरत असतो. संपवायचं का? येरी टेकायलीत का संपवायचं? मला सांगाल तसं. हो ना, टेका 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 टेका. आणि जिथे अमृताचा कुंभ टेकलाय तिथं जर तंबाखू खाऊन थुकत असेल ना, कशाला मरायला चालला बोंबले? काय तुला पुण्य भेटन तिथं? नाटक्याचाच जास्त संचार झाला म्हणून गुण येत नाही. भानगड कशी झाली, एकाला सर्दी झाली आणि दवाखान्यात गेला, डॉक्टरनं गोळ्या दिल्या, सर्दी जास्तच झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी डोस वाढीला, तरी जास्तच झाली. डॉक्टरनं सांगितलं माणसाचा संपला, आता म्हशीचा राहिलाय. पण कंपाऊंडर म्हणले हे मरण म्हशीचा डोस दिल्यावर. मग म्हणले याची सर्दी राहीन कशी? कंपाऊंडरनं बाजूला घेतलं आणि म्हणले सर्दीच्या गोळ्या खाल्ल्यावर काय खाता? म्हणलं मला लय चिचा आवडत आहेत. डॉक्टरला येऊन सांगितलं साहेब हे चिंचा खाते. त्याला सांगितलं मेडिकल खाल्ल्यावर तर सर्दी राहत नाही, शे दोनशे डॉक्टर खाल्ले तरी राहत नाही. पथ्य महत्वाचं आहे, पथ्य महत्वाचं आहे. आणि संप्रदाय सर्वात मोठी किंमत पथ्याला आहे. चला महाराज, राजा आठ पत्न्या सोडून प्रत्येकीला आई म्हणत होता, म्हणून पाचव्या क्रमांकाचा राजा. आणि त्या राजाच्या मांडीला मांडी देऊन शिवजी कासार कीर्तनात बसलेत. काय पुण्यवान असेल शिवजी कासार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मांडीला मांडी देऊन. बाई कीर्तनात आली, दहा पाच बायका बसलेल्या होत्या आणि मांडीवर तिच्या पोरगं होतं. भैयासाहेब पोरगं मेलं, बाई रडू लागली, माय होती ती. महाराज कीर्तनात डोळे झाकून पोर खाली मांडीवर पोरग रडू लागली, डोळ्यातलं पाणी पोराच्या अंगावर पडत होतं. शेजारणीनं मांडीला खुणवलं, नवल सांगतोय, मांडीला खुणवलं, माय कीर्तन ऐकायली रडते कशा करता, पोरग झोपलंय तुझं, तू ऐक ना कीर्तन. नाही ग म्हणे माय, पोरग झोपलं नाही ग, मा बाळ गेला माय, मृत्यू पावला ग माझा बाळ, मेला माय, माझा बाळ मेलाय. ते शेजारणीनं हळू उचकून विठ्ठल विठ्ठल चालू असताना ती बोलायची, तुकोबारायच्या कीर्तनात बोलायची काय ताकद. पण शेजारणीला राहवलं नाही. तिने विचारलं, बाई मेलेली माणसं मशानात नेत असतात, तू कीर्तनात कशाला आणलंस? तिचा कंठ दाटून आला, आवाज रे, कंठ दाटून आला. तिनं सांगितलं, बाई मेलेली माणसं मशानात जाळतात मला ज्ञात आहे ग, पण ह्या पोराचे बाबा कीर्तनात बसलेले इथं, त्यांना दाखवायचे तुमचा बाळ गेलाय आणि याची अंत्यविधी करायची. मग उठणं म्हणे तू जाय ना, किती सात्विक होती आता पहा. शेजारणीनं सांगितलं, मी सांगू का तुकोबारायला थोडंसं कीर्तन बंद करा म्हणून? नाही म्हणे, नाही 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 नाही, तुकोबारायच्या कीर्तनात विक्षेप नको, भंग नकोय. तिला एक आनंद वाटला, पोरग मेलं याचं दुःख आहे माझ्या माईनं, पण तिनं लक्षात घेतलं लहानपण असल्यामुळं कीर्तन ऐकणं शक्य नव्हतं. याच्या पार्थिवावर तुकोबारायचे शब्द सुमन पडतात, किती पोरग पुण्यवान असेल. तुकोबारायचे शब्द त्याच्या प्रेतावर पडत होते. चिमुकलं बालक आक्रोश करू लागली अंतकरणात, तोंड बंद केलेलं होतं, डोळ्याचा बाण फुटलेला होता. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायच्या लक्षात आलं, शिवजी कासाराचा मुलगा मृत्यू पावला. बाईचा चेहरा पाहायला ती माय होती. महाराज काय दुःख असेल त्या माईला. तिचं अंतकरण बोंड्याविचित होतं, जीवन थरथरत होतं, हृदयाचा बाण फुटलेला होता, अंतकरण कापलं होतं तिचं. तुकोबारायांनी विठ्ठल विठ्ठल भजन करत असताना थोडी क्षणभर डोळे झाकले आणि विटेवरच्या मालकाला प्रार्थना केली, देवा जीवनभर तुझ्या नामाचं भजन केलं रे, मला भजनाकरताच मी आलो याबद्दल दुमत नाही, पण माझ्यासारख्या रात्रंदिवस तुझं चिंतन करणाऱ्या वारकऱ्याच्या कीर्तनात जर एखादं बाळ मृत्यूचं प्रेत येत असेल तर आमच्या कीर्तनाला किंमत काय? जाऊ दे देवा माझं, जाऊ दे माझं. अरे त्या शिवजी कासाराची तुला काही कदर आहे का रे देवा?
किती पुण्यवान कासार होता तो. महाराज या महाराष्ट्राच्या मातीतील सौभाग्यवती स्त्रीला वैभवाचा चुडा भरत असताना शिवजी कासाराने एखाद्या मुलीचा हात जर हातात धरायचा प्रश्न केला बांगड्या भरताना, तर हाताला हात लावायचा आधी डोळे झाकून तिला लेक म्हणायचा. थोडी वयानं ज्येष्ठ असेल तर तिला बहीण म्हणून तिला बांगड्या भरायचा आणि मोठी असेल तर माय म्हणून बांगड्या भरायचा. इतकं तत्व ज्यानं सांभाळलंय त्याचा मुलगा कीर्तनात प्रेत. देवा काही आहे का? देवा एवढं दुःख असताना ज्याची पत्नी कीर्तनाचा भंग करत नाही, इतकी धैर्याची सागर ज्याची पत्नी असताना यांच्यावर हा दुःखाचा डोंगर का? जाऊ दे देवा, ही तुझी लीला आहे, ही तुझी लीला आहे, तुझी लीला आहे. काय नवल सांगू तुम्हाला, किती नवल. कीर्तन चालूच होतं, बाई रडत होती, डोळे झाकून रडत होती, तिच्या अंग डोळ्यातलं पाणी पोराच्या अंगावर पडत होतं. काही क्षणात पोरग उठलं आणि आईचे डोळे पुसत होतं. माय तू का रडायली ग, माय तू का रडायली ग. दृष्टांत संपला. सातव्या अवतारात जावाई उठिता आला नाही, सातव्या अवतारात जावाई उठिला नाही. महाराज तुकोबारायच्या कीर्तनात पंढरपुरातल्या मालकाने मुलगा उठिला, यम ठणठण बोंबलत होता. आमच्या पदाला किंमत काय, आमच्या पदाला किंमत काय. विटेवरच्या मालकानं सांगितलं, यमा शांत बस, हा शिवजीचा मुलगा आहे, शिवजी कासाराचा मुलगा आहे, तुकोबाराच्या कीर्तनात प्रेत आणलंय म्हणून मला उठवावं लागतंय. महाराज जावाई उठिला नाही आणि मारला कोणी? सासऱ्यानच. लक्ष्मण सासरे होते, भावानच मारला, तरी पण उठिला नाही. पोरीचं कुंकू शाबूत ठेवलं नाही आणि इकडं चिमुकलं लहानसं मेलेलं पोरग उठिलंय. काय स्वतंत्रता आहे. म्हणून मालक म्हणतात,
नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल.